लातूर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर काळगे शिवाजी बंडप्पा यांचा दणदणीत विजय, मतदारांनी केला जल्लोष. डॉक्टर शिवाजी काळगे एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मताधिक्याने विजयी. Marathi News. लातूर लोकसभा निवडणुकीचा निकाल मंगळवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी असल्याने दुपारी दोन वाजता निकाल हाती आला. या निकालात लातूर महाविकास आघाडीने बाजी मारत काँग्रेसचे डॉक्टर काळगे शिवाजी बंडप्पा यांनी एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मताधिक्याने भारतीय जनता पार्टीचे सुधाकर शृंगारे यांचा दणदणीत पराभव करीत लोकसभा निवडणुकीत आज विजय मिळवला. सहकार महर्षी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शनात माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख आणि आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या देखरेखीखाली ही निवडणूक पार पडली. लातूर मतदारसंघातील विजयी उमेदवार डॉक्टर काळगे शिवाजी बंडप्पा यांना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी विजयी उमेदवारास आज प्रमाणपत्र प्रदान केले. मागील दोन निवडणुकीत या मतदारसंघावर भाजपचे वर्चस्व राखले होते, पण यावेळी भाजपला मोठा झटका बसला आहे. महाराष्ट्रातून लातूर लोकसभा मतदारसंघाकडे सर्वांचे लक्ष लागले होते. भाजपाने उमेदवारी पहिल्या यादीत जाहीर करून सुधाकर शृंगारे यांनाच पुन्हा संधी दिली होती. त्यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांच्याबद्दल सर्व कार्यकर्त्यातून रोष व्यक्त केला जात होता. उमेदवार बदलणार असे शेवटच्या क्षणापर्यंत सांगितले जात होते. त्यामुळे प्रारंभापासून भाजप पराभवाच्या मानसिकतेमध्ये होता. महाराष्ट्र विकास आघाडीचे डॉक्टर शिवाजी काळगे यांना सहा लाख नऊ हजार एकवीस एवढी मते मिळाली, तर भाजपाचे सुधाकर शृंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस एवढी मते मिळाली. एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मताधिक्य मिळवून डॉक्टर शिवाजी काळगे यांचा दणदणीत विजयी झाल्याने लातूरातील जनतेने व कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत जल्लोष व्यक्त केला. यावेळी सहकार महर्षी मंत्री दिलीपराव देशमुख, लातूर आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख तसेच लातूर जिल्हा कार्यकारिणी सदस्य, विविध सेलचे अधिकारी, महाविकास आघाडी सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.